एक्सप्लोर विथ जय गुरुदेवमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बघणार आहोत अविस्मरणीय अशी Madhyapradesh मधील pachmadhi येथील nagdwar yatra. ही यात्रा फक्त श्रावणामध्ये वर्षातून 10 दिवस नागपंचमीच्या आधी असते. नागपंचमीनंतर फॉरेस्ट खाते सर्व एंट्री बंद करतात व या Madhyapradesh मधील सातपुडा पर्वतरांगांमधील जंगलांमध्ये जायला बंदी असते. लाखो भाविक या यात्रेत सहभागी होतात. या घनदाट जंगलातील डोंगर रांगांमधून जाणारी यात्रा 26 किलोमीटरची आहे. तुमची इथे खरंच शारीरिक आणि मानसिक परीक्षा घेतली जाते. याचा डिटेल व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि व्हिडिओ एन्जॉय करा व सर्वांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हर हर महादेव.